तुम्हारे पास है। तुमने वीडियो सर्कुलेट किया था ना? तो फिर सरेंडर कर दो।
आमचा आजचा प्लॅन काय सिद्धी? पोपटीचा प्लॅन आहे आमचा. आणि आता आम्ही चाललोय जरा, आणि इकडे ठेवले एक साईडला बिर्याणी.
दम बिर्याणी तिला मम्मीने दम दिलेला आहे.
दिला दम? दम दम कसं द्यायचा?
दम दिले तिला मम्मी, दम कसं द्यायचा?
गपचूप बस, गपचूप बस. असं दम देऊन आमची बिर्याणी ठेवलेली आहे.
नको मला बाबा.
काय बोलशील मम्मी? मम्मी फक्त हसते. Hello guys, welcome back to my YouTube channel Sanuu Solase या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आहे थर्टी फर्स्ट. चला दाखवतो तुम्हाला आज आमच्या घरामध्ये थर्टी फर्स्ट कसा सेलिब्रेट केला जातो. आणि माझी जस्ट आंघोळ झाली आहे, दीदीची पण आता जस्ट आंघोळ झाली आणि उद्योग बघितलं काय चाललेत. आता किती वाजलेत माहिती आहे का? साडेबारा वाजलेत आणि आमच्या दोघांची जस्ट आंघोळ झाली आहे. आणि आता नाश्ता करू. नाश्त्याला काय काय माहिती, चला मम्मीला विचारूया आपण नाश्त्याला काय केलंय. मम्मी नाश्ता काय केलाय?
एक भाकरी, एक भाकरी खोटाड्या तरी बोलले डबा खाल्लाय.
नाश्ता काय केलाय? नाश्ता गाई सिद्धी पण आलेली. आमचा आजचा प्लॅन काय सिद्धी? पोपटीचा प्लॅन आहे आमचा. आणि आता आम्ही चाललोय जरा जे काही साहित्य लागेल ना ते आणतो आम्ही मार्केटमध्ये जाऊन, तर नंतर भेट शेंगा वगैरे लवकर संपून जातात. चला जाऊया, चला जाऊया रस्ता. आणि हा बघा आमचा मार्केट, तसं मी भरपूर वेळा दाखवलेलं आहे. आणि मी जेव्हा पण ब्लॉग करते तेव्हा मंगळवारच असतं, आता मला लक्षात आलं ते. आणि दुपार आहे त्यामुळे एवढं गर्दी पण नाही आहे. आता आहे ना आम्ही इथनं वालाच्या शेंगा घेतोय. नाही बस झालं. हम्म
न मग त्याच्या शेंगा खायच्या. अं, उला गवतामध्ये नाही खायची नाही, या टोपामध्ये उकरायच्या ना खायच्या. हुड्डा हुड्डा.
मग तू ये आज पोपटी खायला ये तू, मग आम्ही सांगतो ना कशी असते पोपटी.
हा, मी नाही ना, मी मटण नाही ना खात.
नाही काय
मी लेकरची आई आहे.
बघितले ना मी.
मी लेकरची आई.
आणि आता आहे ना आम्ही आलोय सिद्धूंच्या घरी. बाजारातून बघू विकत बिकत.
अरे कौल फ्राय पण करायला लागेल.
कोणता हा बरोबर, हे मोठा आहे ना मग त्याच्यापेक्षा. आत्ता आहे ना आम्ही आमच्या दुकानातून अंडे पण घेऊन आलोय आणि पोपटी करायला खायला फक्त आम्ही तिघच जण आहेत, सिद्धी, मी, चिराग, त्यामुळे एवढी बस होते. आणि आता इथे मटका ठेवून गेलो होतो, ते घेऊन आता जातो घरी. तुमचे पानं मोठं झालं नाही?
हो. एवढं ठेव ना.
तर गाईज इथे आमची आता रात्रीच्या पार्टीची तयारी चालू आहे
खराब करून ठेवले.
आणि आम्ही पोपटी करणार आहे. आणि मम्मी काय करणार मम्मी? कोंबडी वडे आणि मटनचा रस्सा.
शाकाहारी माणसासाठी काहीच नाहीये.
आणि ही दीदी शाकाहारी आहे, दीदी आणि आप्पा तुमच्यासाठी काहीच नाही,
नाही काय पुलाव करणार आहे
पुलाव.
पुलाव.
आप्पा तर खात नाही.
आणि आमची फ्रीज बघा किती भरले.
आपण कांद्याचा रस्सा भात.
आज मंगळवार आहे, त्यामुळे पूर्ण भाजीपाला आम्ही आठवड्यातून एकदाच भरून ठेवतो, पूर्ण फ्रीज फुल.
आणि माझं काय उद्देश चालू
आणि तिथे चाललंय ज्यूस बनवते वाटतं, तिचा रोजचा काम बीट ज्यूस. मी आज तुम्हाला पण दाखवते तिचा ज्यूस कसा असतो, कोणी पिणार पण नाही असा असतो तो.
एक चांगला असता. ऍपल आणलं ना मम्मी? आणि परत
मी संत्री टाक त्याच्यामध्ये.
हा लिंबूच्या ऐवजी संत्री यूज करते
तुला कुठं आणलं?
मम्मी. मी पुढे बघितलं ना, एवढी एवढीशी होते डाळिंब ते.
तर आता दीदीची recipe बनवते. पहिला संत्री टाकली आहे.
प्राईस नाही विचारली. ते छोटे छोटे होते एकदम. कुठे माहितीये का, तो धुंड्याचा वडापाव आहे ना त्याच्या बाजूला.
आणि इकडे बघा आमचं तंदुरी नाही काय बोलतात ना, मटन chicken वडे ना, कोंबडी वडे.
कोंबडी वडे.
त्याचं मम्मींना सकाळीच पीठ रेडी केलता, मी सकाळी बघितलं होतं जेव्हा मी आंघोळ करून आलते तेव्हा. आणि इथे बिर्याणीसाठी कांदे आणि हे पुलावसाठी व्हेजिटेबल्स. आणि इथे मम्मीची वाटण्याची तयारी चालू आहे.
चाकू कुठे आहे इथले?
आज चुलीवर नाही करणार ना काही?
टाकते ना चुलीवर मटण, वाटण वगैरे करून ठेवलं.
हां चुलीवर भारी लागेल.
चाकू कुठे आहे?
ए इथे दोन आहेत बघ.
माझे काही हेल्प पाहिजे का मम्मी?
लसूण सोल. मी आता हेल्थच्या नावाखाली काय तर काम करेना.
लसूणचं पॅकेट भेटतो बघ तो आणायचा. लाव ना, बघू कसं दिसतो. अशी दीदी बोलते की संतूर मम्मी दिसते आणि तिचे फ्रेंड्स बोलतात. वीस वर्षाची मुलगी आहे मम्मीला, वाटते का एकवीस वर्षाची.
एकवीस बावीस होणार आहे आता. कमी करते सांगितलं.
आणि आता आहेत ना वाजले संध्याकाळचे साडेसहा. मी दिवा लावून घेते. आणि आम्ही बघा आमचं देवर कसं डेकोरेट केलं आहे, लाईटिंग लावली आहे आणि खूप सुंदर दिसते लाईटिंग, मी स्वतः लावली आहे. आणि ते बाप्पा. तर इथे आहे ना मी दिवा लावत होते आणि मागणं दिदी आली आणि ती मला बोलली की शुभम करोती बोल, आणि मला सुद्धा बोलायचं होतं पण मला ॲक्च्युली आठवलंच नाही की ते कसं बोलतात. स्टार्टिंग माहिती होते शुभम करोती, पण मधलं मला सगळं ब्लँक, कारण बरेच वर्ष बोललेच नाही त्यामुळे काही आठवतच नाही आहे. आता तुम्ही पण मनातल्या मनात आठवत असेल ना शुभम करोती, I know I know. आणि आहे ना आता तुम्ही बोलाल की ही घंटी अशी का वाजवते, आमच्या घरात घंटी वाजवणं म्हणजे मॅन्डेटरी आहे आणि ही माझी स्टाईल आहे घंटी वाजवायची.
A few moments later.
Guys आता आहे ना आम्ही आलोय हा मारमिरीचा पाळणा घ्यायला आणि बघा किती सेफ आहे, आमच्या भिंतीवर चाललेला आहे तो, त्यामुळे एकदम स्वच्छ असेल, त्याच्याकडून घाण पण नसेल केली तो घेतो. आणि एकुलतं एकच झाड आहे आमच्या पूर्ण एरियामध्ये, एवढंच राहिलंय, कारण हे ना पावसाळी केलं, पावसाळी भरपूर असतात, हिवाळी लवकर भेटत नाही ते.
बी पे बी टाकली होती.
बी
हो ना, मग त्याच्याशिवाय कसं रुजल? बी लागते प्रत्येक झाडाला.
तसं नाही टाकली होते बोलते म्हणजे काय,
एक एक तर पावसाळी वरती होते ना, त्यांची बी इथं आली. बस झालं का?
खूप लागतो त्याला. थांब मला आवाज झालं नाही.
चल.
तर काय आम्ही ना आता ही पानं खुडून आणलेत, तू बघ कसे खुडलेत,
मी खूप कुडले, तू एवढी वर्ष कुडलेत ती.
त्यांना आता धुवायला लागेल.
पाणी होतं, ॲलोवेरा धुतलेला मी त्यात. मी खूप ट्रोल होणार आहे.
आणि आता ह्या पाण्यामध्ये पानं सगळी धुवून काढू स्वच्छ. आणि ॲक्च्युली आमचं मगाशी ना प्लॅन थोडं कॅन्सल पण झाला, बोला नाही बनवायचा, परत आता प्लॅन सक्सेसफुल करायचं मागे लागलं. आणि दीदी मालकरी असून माझी मदत करते, बघू शकता, कारण करायला कोण नाही आमच्या.
मला रिक्वेस्ट करून आणलंय रे. मीठ टाकायला होतं थोडं.
मीठ
जम्प्स निघून जाते ना, जम्प्स असतात.
यात नाही त्यामुळे टाकणारच आपण पोपटीमध्ये,
हे पाण्याला धुवून घेते ना ग बाई, थोडस मीठ आण.
राहू दे काय नाही खाऊ ना.
ते पाणी होत नाही, ते बादल्यामध्येच ठेवते ते होतो का? पण दुसरं पाणी घेऊन जातो ना.
नको आता पाणी हे बरोबर असं सुकच घेतात ते. आपण ओळख
काय धुतात
पण नाही धुवत, बघितलं हा असंच घुसवतात.
मग असं मातीत भरलं घेतो काय पागल. बस झालं, एकदा धुतलं तर.
बस झालं, दुसऱ्यांदा लय बेकार होईल ते. पण खूप
आणि हे बघा, आम्ही आता पानं धुवून बिन ठेवलेत.
पाट्या हे मोठा पाटा पाटा कोणी गायब केली?
आणखी आणखी लागतील वाटतं, एवढंच आणले असतील तू.
मागून कोणतरी आलं ना पाटा घेऊन. नाही, मोठी दोन
आणि हा आमचा गोडाऊन, इथे आमचं सगळं साहित्य असतं आमच्या गोडाऊनमध्ये.
मोठी दोन आणलेली मी.
आणि इथे फाट्या ठेवलेली आहेत. इथे आमचं गणपतीचं टेबल. आणि हो इन्सान आले जाऊन मार्केटमधून.
उघड माझी फाट्या कोणतरी गायब केली
कोणी गायब केलं तुझ्या फाट्या?
मी आणलेली.
मम्मीने आज चूल नाही पेटवणार.
मी माझा माणूस chicken मी आणलाय, याद ठेवायचा.
हो, याने chicken जाऊन आणलंय गाईज. कारण काय झालं माहितीये का, पप्पाची तब्येत जरा बरी नाहीये, म्हणून मग चिराग गेल तर chicken आणायला. <laughs> खोल
बस होती ना एवढी.
हल्क इंसान. कांदा हा आळा लसूण असं मिस्टेक होते.
कांदा लसूण खायचं का?
दीदी काय आहे? गाईज दीदी को ट्रोल किया जाए.
का
आणि इकडे ना आमचं मॅरिनेट करायला घेतलं chicken. मम्मी आपण टाइमच नाही मॅरिनेट करायला, पण डायरेक्ट टाकून देऊ.
काहीच नाही, टेस्ट जाणार नाही.
थोडीशी दही घे दीदीकडून. ए, थोडीशी दही घे दीदीकडून.
कुठे दही?
तिला उद्या नवीन आणून देऊ दे.
आणि हे बघा आमचा मटका मस्त वॉश वॉश करून ठेवलेलं आहे.
नाही, मला सकाळी खायचे, मला एक चम्मच पण चालेल.
थोडी नको.
त्याला पाणी लावलं
गाईज बघून घ्या काय काय टाकलेलं आहे याच्यामध्ये. Some lemon.
आली किती
चलो गाईज हो गया. कुठे
तुमचे आवाज आले मला.
नाही, हा छुमछुम करतो शिराग. चिराग चला मग पोपटी बनवू.
अभ्यास आहे.
ए तुझे स्कूल चाललंय ना पण उद्या?
बघितला अभ्यास आहे.
उद्या रात्री चाललंय का तू?
दे खाऊन बघ कसं आहे.
शांत बस एक माहिती.
तिखट लागेल एवढं टाकलंय.
उद्या उद्या रात्री लागेल चालेल का?
कलरचं टाकू.
हम्म.
हम्म. <laughs> तर ना आता मटक्यामध्ये आम्ही पहिलं पानं टाकून घेतो काय. हा
ए कुठं हा तिथं घ्या.
हम्म.
कोणती लाईट? ए, आपले ते मोठे टॉर्च कुठे आहे?
आणि इकडे आमचं हे सगळं सामान
ए, माझी चप्पल दे. माझ्या शेंगी.
मीच आणल्या होत्या हा. आणि आम्ही एवढं chicken घेतलंय कारण आमचे खाणारे माणसं जास्त नाहीच आहेत. चिराग, मी, दुसरं कोणी खाल्लं तर खाय, म्हणून आम्ही थोडं थोडंच घेतलं सगळं. अय, काय आहे तुझा? आणि तो बघा तिकडे कसं झोपला एक
ए, ती टाकलं तोंड टाकलं ती.
शेरू. काय? हम्म. ए निक, चल मग आळस पण देते. गेट आउट. जाते का? बघा चिराग, <laughs> चिराग बघ तिथं साष्टांग नमस्कार. आणि आता आपण टाकतोय chicken. अजून घ्यायचं का chicken?
राहू दे, कोण नाही खात.
बस झालं.
मागच्या वेळी मोठ्या पळता संपला होता.
मागच्या वेळेस खूप टाकला होता आपण, एक का दीड किलो टाकला होता. आता फक्त अर्धा किलोच टाकलं घेतलाय.
एवढा आहे मटन आहे, बिर्याणी आहे.
तेच ना. चिरागीचं लक्ष बघ.
काय नाही आले लगेच.
<laughs> शे गाईचं शेपटे बघ कशी हलवत आहे. इसका स्पेशल फीचर है.
<laughs> हेलिकॉप्टर.
तर बरोबर लक्षात आहे आपण कसं भरलं होता.
तुला आहे समजलं.
मी मग अशी recipe बघितली यूट्यूबला. आणि ना यावर्षी आम्ही बटाटा पण टाकणार होते. मी व्हिडिओ बघितले मग असे एक दोन, त्याच्यामध्ये त्यांनी बटाटा पण टाकला होता. हां, खाली टाकतो कारण तुला ना लगेच शिजेल.
अंडे पण अंडे जाऊन गोतलं
हट. आणि आता आम्ही टाकायला घेतलं शेंग.
काय
काय करू?
हे काढ ना.
नाही ते आता हल्ली टाक ना, मग ते वरतून टाकू. आणि ना मिडलला आता अंडा टाकू. दीदी बोलते अंड्याला आपण काहीतरी लेअर लावून टाकू.
हम्म.
<laughs> तेच ना,
आतून घुस नाही का साल पण निघत नाही.
असं वाटतं कोंबडीने अंडे दिलेत ना आतमध्ये. <laughs> एक थोडी नाही मध्ये चालू ते लगेच मग खूप जल्दी शिजतं.
जलतात ते.
हा,
मासाच्या अर्ध्या अंड्या तरी लागते.
हम्म.
कोलसर अंड्यांच्या.
आणि आता परत वरतून शेंगा. जरा chicken कमी झालंय पण तिथे, पण ते पॅक करायचे पूर्ण वरपर्यंत भरायला लागतो हा. हा मग ते शिजलं नसतं. दे चल आम्हाला.
नाही जा. एवढ्या अरे इथे पाला आहे ना.
थांब ना.
लास्टला भरायचं तो आता पॅक करायला.
एकात दोन बटाटा पण टाकायचा ना मग.
टाकला एक. हे अजून आणू का बटाटा? पॅक तरी होईल.
अरे अबे करवंदे टाक ना मग.
शी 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 शी, करवंद नाही टाकत त्याच्यामध्ये.
गोदरी टाक. रोज पाणी टाक राहिला.
थांब ना.
थांब ना, पाणी
अरे बटाटा आणू का मी?
टाक एक बटाटा.
कारण हे बघ पॅक करायचा टाइम. एक टाकलं मी, अजून दोन तीन टाकते, पॅक नाही होणार ते.
टाक बटाटा.
मम्मी नाही पॅक होत ते. आता बटाटा टाकते एकदम. तो मटका आहे ना मोठा आहे जरा.
पानं भर ना,
पान
पाण्यावरून भर जास्त.
अजून एक नेते बटाटा. कोथिंबीर टाकू मी, मस्त टेस्ट येईल ना. चलो गाईज,
भुईमुगाची भुईमुगाची मला पण दे.
घ्या अजून एक.
दे बटा मम्मी. त्याला भाई मॅरिनेट कर.
एक आतमध्ये टाकलं ना.
दे मॅरिनेट करू का.
<laughs> त्याला टेस्ट कशी येईल मॅरिनेट केलं तरी.
येईल ना.
कर चल.
शिजल्यावर भारी होईल टेस्ट.
बटाट्याचा मेकअप करायला घेतलाय.
नाही का बटाटा.
मेकअप बाय चिराग सोलसे. <laughs> हिचं काय रे कुत्रीचा
टाकलं.
शानपणा करते. काय हेलिकॉप्टर गाय, तिचं नाव माझ्या मम्मीना हेलिकॉप्टर ठेवलंय. ते शेपूट बघ कसे आलं तर. अरे ती पानं आणायचे का आणखी? म्हणजे पूर्ण पूर्ण वरती पॅक होईल ना.
तिथं तिथं पडलं का एक दोन पाळा?
आईला टाकायचं का?
टाक.
हे मीठ पण टाकलं का शेंगांवर?
नाही.
वाव,
वा, आणली आणली खायचे का मग?
ए भरला का म्हणतात ना?
लास्ट शेंगांवर टाक मीठ.
भरला का रे? ए थांब टाक.
हो
मालगिरी सगळे वरती टाकतो, मध्येच कोण टाकतो? ए
नाही वरतीच ठेवायला घेतलं तो
वरतीच होते.
हे काय टाकलं तर?
बटाटा.
बटाटा. हे हे काय मग?
मावत नसेल तर घ्या ना छोटी वाली.
लसूण येतो.
आणलंय. छोटे घेतले तरी झाला असता.
पान नाहीत ना ग वरती.
बस ना.
मालमिरी पाहिजे असं शेंगा टाकल्या का तुम्ही?
टाकेल.
हो टाकलं.
शेंगाचे पॅक करायचा, मालमिरीच पाहिजे नाही का वरती?
मी थोडी पानं बाजूला करते.
शेंग
छोटीच घ्यायची होती.
शेंगांना मीठ लाव.
कमी आहे ना मटेरियल मग
मग छोटीच घ्यायची होती सगळं मावलं.
मोठा इथे
<laughs>
असंच लावा.
बस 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 थांब. अरे गरम होईल तो आपोआप सगळा शिजेल, वाफेतच शिजेल तो. बस झाली फाट्या. अशी लावायची गरज पण नाही. याची बस झाली. जे माचीस दे फटाफट येते.
पिशव्या पिशव्या लावायला पाहिजे.
फाट्या एवढे सुकलेत ना, भारी.
गाईज, शाकाहारी माणसाचा पुलाव रेडी आहे. आमचं जेवण आणखी होतंय. काय बोलशील मम्मी? मम्मी फक्त हसते. मी दाखवतो जरा तुम्हाला. आम्ही चुलीवर मटण शिजत ठेवलंय.
लोकांना वाटेल मम्मीला बघ. असं नको वाटायला मम्मी.
मटणासोबत कोंबडी वडे करायचे आहेत. आणि इकडे ठेवले एक साईडला बिर्याणी.
दम बिर्याणी तिला मम्मीने दम दिलेला आहे.
दिला दम?
नाही.
दम दम कसं द्यायचा?
दम दिले तिला मम्मी, दम कसं द्यायचा?
गपचूप बस, गपचूप बस. असं दम देऊन आमची बिर्याणी ठेवलेली आहे.
नको मला बाबा.
आणि खीर पण केली आहे. आमच्या घरामध्ये दोन शाकाहारी माणसं, त्यांच्यासाठी खीर आणि पुलाव बनलेला आहे. मम्मी, रसगुल्ला पाहणार पाहिजे होता ना?
हा, रसगुल्ला आणायला पाहिजे होता.
हम्म
खीरपेक्षा मला रसगुल्ला जास्त आवडतो.
जा.
आता जाऊ. मी चार फेऱ्या मारल्या, आता माझी इच्छाच नाही जायची.
गाईज, आमची पोपटी पेटलेली आहे मस्त. आणि आम्ही सरळ मटका ठेवलाय, उलटा नाही ठेवला, वरतून झाकण ठेवलंय. आणि पप्पाने पूर्ण बॉटल ओतली डिझेलची पेटवायला. मम्मीने ते करायला घेतलं कोंबडी वडे. खाऊन बघ. मटण पण झालेलं आहे आमचं. आणि किती भारी दिसतं बघा, टेम्पटिंग. झाकण छोटा आहे.
कुठलं झाकण उपरा ठेवायचंय तुला?
मगाशी येऊन बघून गेला तेव्हा दिसला नाही झाकण कसा ठेवलेला मी.
एवढं कोणी ऑब्झर्व केलंय? उलटा आहे का सीधा आहे?
मुझे पता है मेरी बेटी तुम्हारे पास है। तुमने वीडियो सर्कुलेट किया था ना? तो फिर सरेंडर कर दो। मेरी बेटी को छोड़ दो, मैं सरेंडर
तो मुलगा आहे.
ते कडक कडक होत ना ते जळलं फक्त.
करूंगा।
मुलगा नाही, ट्रान्सजेंडर.
मंजूर। घंटे में नायगांव के पुराने कॉटन वेयर हाउस में।
ट्रान्सजेंडर. तुला नाही माहिती?
सर, हम मीका को जाने नहीं दे सकते ऐसे। हमें कातिल कभी नहीं मिलेगा फिर। फिक्र मत करो, मेरा प्लान सुनो।
आतमध्ये तुम्ही पा- काय टाकला पाला तो?
पाळा हा टाक.
शिजलाच नाही. मी बोललेले खाली कच्चं राहिले काय.
काय करपला?
काय पीस शिजलेत ना, मी चेक केला, खाऊन पण बघितलेला.
ते बघ.
शिजलाय.
शिजलाय.
वरचा मसाला तिथे कचऱ्याला
सर,
पीस झालाय तो.
नाही, कच्चं आहे.
नाही झाला.
तो
मी बघते ते सांगू शकतो. तुम्ही खाणारी माणसं मी ओळखू शकत नाही काय माहिती.
काय काय झालेत पण तो
छोड़ के जाते हुए देखा था।
कायच नाही आला, नाही आला.
काय
एग्जैक्टली।
झालाय ना
अंडू झालाय.
मुझे मालूम था ये हमारे साथ खेल खेलेगा।
तो काय. गाईज या पोपटी खायला बिना chicken ची. आओ पोपटी खाणे. <laughs> आमचं chicken शिजलंच नाही, मग आता आम्ही ना परत ग्रिलवर ठेवलंय, इंगलवर ठेवलं आता शिजत. आता तोपर्यंत शेंगाच खाऊन घेऊ. शेंगा वगैरे शिजल्यात. मीठ कमी झाला.
भूत बंगला क्राईम पेट्रोल भूत बंगला.
टेस्ट मस्त आहे पण. आमचं chicken पण आलेलं आहे. काय पीस कुठे गेले काय माहिती. आणि त्या ग्रिलवर आम्ही आता परत शिजवला चुलीवर
कैब सर्विस को फोन किया, मैंने कंपनी से कहा है कि ड्राइवर को कांटेक्ट करें, उसका नंबर अभी स्विच ऑफ रहा और सर बच्चों का लास्ट लोकेशन लोनावला बताना है।
आणि आता बरोबर झालंय.
घर के बिल्डिंग से बाहर कितने बजे निकले थे? सर, सीसीटीवी फुटेज।
चला.
आणि आजचं आमचं जेवण असं आहे. चला जेवून घेऊया. बिर्याणी, कोंबडी वडे, मटनचा रस्सा, पापड
बताइए तो सही आखिर बात
आणि तिथे शेंगा खाते.
पहले बताइए तो सही क्या बात है।
हे काय असं लावून ठेवलंय.
दो दिन पहले तुम चार बच्चों को लेकर अंधेरी से लोनावाला गया।
आणि सगळी जेवायला बसली आता. तिथं आमचा पोपटीचा प्रोग्राम तर सोडलाय अर्धा. खूप झालं सगळ्यांना, आता जेवून घेतो.
अक्षय कपूर है ना साहब, उसका बेटा था।
तर गाईज आत्ता आहे ना आमचं सगळं जेवण वगैरे झालंय आणि I hope तुमचं सुद्धा थर्टी फर्स्ट छान गेला असेल. आम्ही तर खूप एन्जॉय केलं, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.